तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शर्यत सुरू आहे परंपरा आपल्या माती या चॅनलवरती. आणि आज आपण आलो काकडवाल अड्ड्यामध्ये आणि काकडवाल अड्ड्यामध्ये एक बिनजोडची शर्यत विन झालेली जोडी आपल्या समोर आहे. त्याचं नाव आहे, एकचं नाव आहे बुलेट राजा. हा समोरचा बुलेट राजा आहे आणि हा आहे चिमण्या. तर यांनी आजची शर्यत केलेली आहे. त्याबद्दल आपण मालकांचं मत जाणून घेऊया आणि छोटीशी इंटरव्ह्यू करण्याचा आपण नक्कीच प्रयत्न करूया. तर मित्रांनो, आपण आलो होतो काकडवाल अड्ड्यामध्ये आणि आपली दोन एक बैलजोड विन झालेला आहे आपला, ज्याचं नाव आहे चिमण्या आणि बुलेट राजा. तर आपण त्यांच्या थेट मालकाशीच बोलणार आहे. दादा, आज शर्यत कशी झाली आणि काय नियोजन होतं आजचा?
आजचा नियोजन एकदम परफेक्टच होता आमचा बी, कारण आम्ही एक बैलाला बसूनच ठेवलेला, त्यासाठी दोन अड्डे आम्ही काढलाच नाही.
हो.
आणि मोठी शर्यत आम्हाला ते आदईवाले आहेत ना, त्यांनी आम्हाला उसाटण्याला बी सांगितलं आमच्याच करा आणि पिसारवेला बी सांगितलं.
हा. हा.
त्या ते दोन्ही अड्ड्याला त्याला नेलं नाही आणि या अड्ड्यात त्यांना आम्ही गाठून मारली ती अशीच बालाराम पाटील आदईवाल्यांची गाडी मारली.
तर कसा होता आणि दोघांचा स्पीड कसा होता आज बैलांचा?
एक नंबर स्पीड होता.
हो. आणि शर्यत जमली कशी तुमची? म्हणजे नाव हे केलेलं तुम्ही की ठरवून जमली?
नाही, ठरवूनच जमवली आम्ही.
हा.
पण त्यांना खाली ते ते तर सामने त्यांना माहित आहे आमचे बैल, पण त्यांना सांगितलं खाली मानेरवाले, लगेच ते बैल बी बघितलं नाही, शर्यतच जमवून टाकली त्यांनी.
हा. आणि झाली चांगली झाली शर्यत.
एक नंबर झाली मस्त.
तर दादा, आपण बघतोय की आता चिमण्या आणि बुलेट राजाचा आपला तर प्रत्येक अड्ड्यालाच गुलाल आहे आणि एक सुद्धा गुलाल चुकलेला नाही त्यांचा.
28 गुलाल झाले.
28 गुलाल आता टोटल झाले आपल्याकडे. आणि काय सांगाल की दोघांच्या जोडीबद्दल काय सांगाल? कारण की राम लक्ष्मणाची जोडी जशी आपल्या अड्ड्यामध्ये धावते तसं हे दोघं जण एकामेकाच्या साथीने काम करतायत आणि आपल्या मालकाचं नाव सुद्धा कुठं पडू देत नाहीत. त्याच्याबद्दल काय दादा, बैलांबद्दल दोन शब्द असे सांगा की काय वाटतं तुम्हाला मनापासून?
मनापासून इतका आनंद होतो का जे आपण विचार नव्हतं केलं त्याच्या पलीकडे त्यांनी दिलं आपल्याला.
हो.
आणि दुसरी गोष्ट का आपण गेलो तिथं आपल्याला कधी गुलाल भेटला नाही असं झालाच नाही.
हार नाही झाली कधी.
हार कधीच नाही.
कधीच.
मागच्या अड्ड्यात तुम्ही बघितली ना, गाडी फसलेली गाडी काढून त्यांनी गाडी आम्हाला काढून दिली.
बरोबर. कारण की दादा, आपण बघतोय की जेव्हा जेव्हा राजा आणि चिमण्याच्या अंगावरती गाडी येते किंवा त्यांना अटीतटीचा सामना जेव्हा त्यांच्या आयुष्यात येतो किंवा स्पर्धेमध्ये येतो तेव्हा त्यांनी जीव लावून आपल्या मालकाचं नाव कायमस्वरूपी अबाधित ठेवले.
मालकाचं नाव.
त्याबद्दल सुद्धा दादा शुभेच्छा. काय सांगशील की आत्ताची जोडी आणि प्रत्येक दिवसाची शर्यत आणि आत्ताची शर्यत त्याच्यामध्ये तुम्हाला काय डिफरन्स थोडासा वाटतो असा?
डिफरन्स म्हणजे मागच्या वर्षी छोटे छोटे शर्ती केले, पण या वर्षी असा पहिले मनामध्ये असे बी धाकधुकी होते का होईल नाही होईल, पण ते आपल्याला हार मानून देतच नाही राजा आणि चिमण्या.
हो, बरोबर. आणि दादा ना, आता प्रत्येक अड्ड्यामध्ये आपण बघतो की बाबा चिमण्या आणि बुलेट राजा यांची जर जोडी जर आली तर 100% आपली शर्यत होतेच, हे सर्वांनाच माहिती आहे. तर मागच्या ज्या शर्यती म्हणजे मागच्या वर्षी ज्या शर्यती झाल्या त्या छोट्यामध्ये तुमच्या झाल्या आणि ह्या वर्षीच्या शर्यतीत आणि त्यांच्या वेळच्या शर्यतीमध्ये स्पीडमध्ये काय फरक वाटतो तुम्हाला दादा?
डबल फरक झाला.
डबल फरक झाला.
सट्टेवाले तर तिकडे खाली नुसती डावी डावी करतात, लावतच नाही.
आता सांगतात तिकडे मुलं सोडायला गेलेली खालती का सांगतात का डावी डावी करतात आपली लागली, पण कोणी डावी घेतच नाही बोलते.
बरोबर, कारण की दोघांनी पण दाखवून दिले दादा की आतापर्यंत ज्या बिंजोडच्या शर्यत झाल्या त्याच्यामध्ये नक्कीच त्यांनी गुलाल केलाय. तर आज जी गाडी होती आपल्यासोबत जे पळायला आदईवाल्यांची, तर त्याच्याबद्दल काय सांगाल?
हा,
कशा बैलांचा त्यांचा सुद्धा बैलांचा कसा परफॉर्मन्स होता दादा?
त्यांचा एक नंबर मध्ये चालतात ती बैल,
हो
बिंजोरला चालतात ते बैल.
बेंजोरला चालतात.
हो,
नव्हता इच्छा, पण काय आहे तर ते 2-3 वेळा त्यांनी आपल्याला सांगितलेलं करायलाच लागेल, करायला तर की ठीक आहे चला करून टाकू एक वेळा. हारिया जीत सर्व ते बी हारायला जितायला आलेलं.
बरोबर
गुलाल तर प्रत्येकाला पाहिजे, दोन्हीतनं एक तर विन होणारच आहे.
बरोबर. एक जण विन होणार आणि एकाच्या एकाची ती हार जी ती होत राहणार दादा,
हा,
हा,
त्याच्याबद्दल काहीच नाही. आणि बघायला गेलं तर आदईवाल्यांचे जे का बैल आहेत त्यांची तर खूप चांगले बैलगाडा मालक आहेत,
एक टॉप मध्ये चालतात त्यांची सर्व.
एक नंबर माणसं आहेत ती.
एक नंबर माणसं आहेत. आणि आशिष,
आपल्याला बी ज्यांचे शर्ती झाल्या ते वापस सांगतात चान्स द्या आम्हाला. आम्ही त्यांना सांगतो तुम्हाला चान्स नाही देऊ, बैल पाहिजे तेव्हा बिंदास देऊ आम्ही, पण शर्यत दुश्मनी होते वापस दिल्यावर.
नाही, शर्यती सर्व आमच्या आणि शर्यती आमच्या सर्व मैत्रीपूर्ण आहेत, मैत्रीपूर्ण शर्ती असतात आमच्या.
बरोबर, तू काय सांगशील?
हा,
कारण की प्रत्येक वेळी बोलताना किंवा चिमण्या आणि बुलेट राजाबद्दल सांगताना खरं तुझं मन भरून येतं दरवेळेला.
येतं म्हणजे काय, आपली लाखाची जोडी नाही हजाराची जोडी आहे, पण लाखाचा वरती नाव केले त्यांनी आपलं.
बरोबर आहे,
बस आम्हाला कधीच खाली बघून नाही दिलं त्यांनी.
बरोबर
एक वेळा जर चिमण्या खाली पडून ती गाडी मारलेली, ती दीड वर्षी ती गाडी पडली नव्हती, ती गाडी सगळं मारलेली आहे त्या बैलांनी. त्याच्या अगोदर पण असे, आता त्या दिवशी तुम्ही बघितली कशी गाडी फसली, पण गाडी कधीच आम्हाला त्यांनी हे केलं नाही.
बरोबर.
लोकांनी आम्हाला भरपूर हे केलं, पण आमच्या बैलांनी आमचं नाव केलं.
कसं आहे दादा?
आम्ही कोणाला विरोध करतच नाही, जे करतील ते आपले, नाही करतील ते बी आपले.
करतच नाही आपले सर्वांना मिळून
बरोबर बरोबर
आपल्याला वाद करून शर्यती करतच नाही,
बरोबर. आपल्याला अशी मैत्री कायमस्वरूपी टिकवली पाहिजे.
मैत्रीच ठेवायची आहे, कारण तेव्हाच तर आपली मैत्री वाढेल.
मैत्री वाढ.
बरोबर, वाढेल पण आणि आपल्या बैलाला सुद्धा चांगले दिवस येतील आणि बैलाला सुद्धा आशीर्वाद राहील चारणांचा, कारण की आपला बैल नंदी येतो, त्याचा कमी जास्त स्पीड होणार काय होणार, त्यामुळे आपल्याला पण समजून घेतलं पाहिजे प्रत्येक माणसाला.
हा,
तर दादा ह्या आता जो जो गुलाल आहे तो आता जवळजवळ कितवा गुलाल आहे तुमचा?
28 29 वर्ष हो,
28 नॉनस्टॉप गुलाल आहे
या वर्षीचा 17वा गुलाल,
17वा गुलाल यावर
या वर्षीचा 17वा आणि टोटल म्हणा गेलं तर
17वा गुलाल, 28
28.
28, बरोबर. तर आजच्या 28 आणि
31 मध्ये 28 3 शर्ती हारलो. हार बी मानायचीच असते, आमची चुकी होती ती, पण ती 3 शर्ती हारलो होती आम्ही.
ते पण आमच्या चुकीने, ते चुकी झाली आमची चुकी,
हो
बैलांनी कधी चुकी नाही केली.
तसे 31 झाल्या शर्ती, पण 28 विन झाल्या.
बरोबर. आणि दादा एक मला प्रकाशाने विचारायचं होतं की 2 तारखेला आता पिंपळघरला आपली एक मैदान होणार आहे, त्या मैदानामध्ये आपली जोडी दिसेल का आपल्याला?
घरची जोडी झाली तर घरची जोडी, नाहीतर आपण आपला बारावाले आहेत त्यांचा शुगर आणि बुलेट राजा टाकायचा विचार चालले.
शुगर
बरोबर
नाहीतर शुगरच्या पायाला थोडी जखम आहे, तो चांगला नाही झाला तर मग आपला चिमणे आणि बुलेट राजा घरचीच जोडी परू, जे होईल ते होईल. अंदाज तर भेटेल आपल्याला.
बरोबर, कारण की काय दादा माहिती आहे का, जे मुंबईमध्ये जे मुंबई केसरीचे मैदान होणार आहे ते मला तर वाटतंय आपल्या मुंबईच्या बिंजोडच्या अड्ड्यामध्ये किंवा शर्यतीच्या भागातलं जे नंबर 1चं मैदान होणार आहे, कारण की 7 फाटी अशा किंवा 5 फाटी कुठंच बघायला भेटत नाहीत आपल्या मुंबई क्षेत्रामध्ये. तर नक्कीच भिवंडीला सुद्धा आपल्या बुलेट राजाला पण घेऊन जा आणि आपल्या चिमण्याला पण घेऊन जा, कारण की चांगले गुलाल करतील असं माझ्याकडून सुद्धा शुभेच्छा तुम्हाला आणि आमच्या चॅनलकडून सुद्धा शुभेच्छा आहे. त्या मुंबई केसरीचे मैदान आहे त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला ही जोडी बघायला भेटेल आणि नक्की गुलाल करतील ही आमच्या चॅनलकडून तुम्हाला शुभेच्छा दादा. तर थांबूया आता मित्रांनो.
तुमच्या चॅनलला बी
धन्यवाद.
आमच्याकडून पण खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद दादा, कारण की
सबस्क्राईब करा, लाईक करा.
Share करा.
thank you, thank you, thank you दादा, thank you.